बेल आयकन क्लिक करा आणि मराठी कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
सर्व लाईन व्यस्त आहेच्या टीम कडून तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या
यांना हार्दिक शुभेच्छा.
चित्रपट मैत्रीबद्दलचा चित्रपट आहे असं मी म्हणेन आणि एक कॉमेडी फिल्म आहे, निखळ मनोरंजन करणारी फिल्म आहे. घरातल्या प्रत्येकाने म्हणजे अगदी लहान मुलांपासून आजी आजोबांपर्यंत सगळ्यांनी बसून एकत्र बघावी अशी ही फिल्म आहे. त्यामुळे अशा पद्धतीची फिल्म रादर मी पहिल्यांदा केली आहे, कारण मी आधी सिरियस टाईपच्या फिल्म्स केल्या होत्या आणि ही अशी निखळ मनोरंजन करणारी पहिली फिल्म आहे. माझं कॅरेक्टर समीर नावाचं आहे, त्याच्याबद्दल मी जास्त काही सांगणार नाही. अत्यंत साधा, सरळ, सज्जन, सालस असा गोड मुलगा आहे. त्याचा एक मित्र आहे जो डेंजर आहे आणि त्यांच्या आयुष्यात एक खळबळ होते आणि सम्या बाब्याच्या त्या सगळ्या केमिस्ट्रीबद्दल ही फिल्म आहे आणि त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या ह्या पाच कन्या अशी एक धमाकेदार ती स्टोरी आहे. त्यामुळे ही फिल्म बघायला नक्की विसरू नका. एक फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येणार आहे. सर्व लाईन व्यस्त आहेत.
सर्व लाईन व्यस्त आहेत या चित्रपटात मी प्रियंका नावाची भूमिका करते. थोडीशी ग्रे आहे, पण ती कितपत ग्रे आहे आणि फिल्म संपता संपता ती व्हाईट होते का अजून ती ब्लॅक होते ते मी तुम्हाला सांगणार नाही आहे. पण फिल्म करताना मजा आली. कॅरेक्टर जसं सांगितलं होतं प्रदीप मेस्त्रेंनी तसंच केलं आहे आणि मला थोडंसं फ्रीडम दिला की थोडीशी सूट, जास्त सुटू नकोस, मला माहिती आहे तू सुटतेस, तर सुटू नकोस, पण मला खूप छान पद्धतीने काय म्हणतात लगाम लावला आणि ते कॅरेक्टर खरं तर एवढंसं होतं पण ते करता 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 ते छान झालेलं आहे आणि मला ते करताना जास्त मजा आली. पहिल्यांदा अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. जॉनर अगेन तो कॉमेडी आहे, पण कुठली भूमिका करताना ही कॉमेडी आहे आणि ही गंभीर आहे म्हणून आता मी कॉमेडी करते आणि मी गंभीर स्वरूपाची करते असं होत नसतं. कॅरेक्टर कॅरेक्टर असतं आणि ज्या पद्धतीने लिहिलेलं असतं, डायलॉग रायटरने जे लिहिलेलं असतं, तसं जरी आपण डिलिव्हर केलं तरी ते मला वाटतं काम करून जातं. फिल्मचे अनेक कमाल पॉईंट्स आहेत. एकतर तगडी स्टारकास्ट आहे, वेगवेगळे व्हेरिएशन तुम्हाला बघायला मिळेल. स्टोरी खूप छान आहे, कारण स्टोरी तुम्हाला हलू देत नाही तुमच्या खुर्च्यांमधून आणि पुढे काय होणार पुढे काय होणार ही उत्कंठा कायम राहते. एका दिवसाची ती स्टोरी आहे आणि अनेक फ्लॅशबॅक्स आहेत. मी हळूहळू अख्खी स्टोरीच सांगते का, पण मी नाही सांगणार आहे. हां, पण लोकांना उत्सुकता नाही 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 लोकांना उत्सुकता असली पाहिजे ना की काय होतंय. पण प्रत्येक जसं हा म्हणाला की मैत्रीवर आहे, तशी प्रेमावर आहे, तरल प्रेम आहे, काही जरा एक वेगळं पण प्रेम आहे, काही एक भलतंच प्रेम आहे, असे वेगवेगळे प्रेमाचे रंग दिसत आहेत, मैत्रीचे रंग दिसत आहेत आणि प्रत्येकाला असं वाटेल की अरे हा मी स बाब्या आहे, हा मी समीर आहे, ही मी तन्वी आहे, ही मी सायली आहे, ही मी प्रियंका आहे, असं प्रत्येकाला वाटेल. अशा टिकू, हा हा अनेक लोकांना मी टिकू आहे आणि अशा पद्धतीने आम्ही या इंडस्ट्रीमध्ये टिकू असा एक <laughs> असं एक विनोद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, फेल प्रयत्न.
हा मी टिकू आहे असंही वाटेल लोक.
पण काय वर्षाची सुरुवात दमदार करायची असेल तर हा चित्रपट नक्कीच चित्रपटगृहात तुम्ही जाऊन बघा. सगळ्यांची मेहनत आहे, अमोल उत्तेकर सारखे उत्तम प्रोड्युसर आहेत आणि जर तुम्ही साथ दिली तर अशा पद्धतीच्या फिल्म्स अजून करण्याचं बळ त्यांना मिळणार आहे आणि ते सगळं आपल्या हातात असतं. आपण चित्रपटगृहात गेल्यानंतर तिकीट विकत घेऊन जेव्हा चित्रपट बघतो तेव्हा या सगळ्या गोष्टी काय म्हणतात फळाला येतात आणि आमची मेहनत फळाला यावी असं जर वाटत असेल तर नक्की हा बघा चित्रपट एक फेब्रुवारीला. सर्व लाईन व्यस्त आहेत. नावात सुद्धा लई गंमत आहे रे, वा वा वा.
हा म्हणजे साधं नाही आपलं.
आणि एक गमतीशीर कास्ट म्हणजे काय विचारू नका, आम्ही असं धर्म काय वगैरे काय जात धर्म वगैरे बघितलेलं नाही. एक गुजराती कॅरेक्टर जी रिअलमध्ये मारवाडी आहे आणि फिल्ममध्ये गुजराती कॅरेक्टर करते अशी Rani Agrwal.
Thank you Hemangi.
अर्ध तर सांगितलंय मी
<laughs> आता मी काय बोलू, अ, मी गुजराती मुलीचा कॅरेक्टर प्ले करते आहे आणि अ, म्हणजे अ, ती एकदम अ, आनंदी मुलगी आहे आणि दृढ निश्चयी आहे, कारण शी- ती एक मालवणी मुलाच्या प्रेमात पडते आणि तिला त्यांच्यासोबतच अ, लग्न करायचं आहे.
आता तू बोल.
तर अ, कसं ते अ, सगळं गोंधळ होते लग्नात आणि कसं
मालवणी ढोकळ्याचा एक वेगळा प्रकार तुम्हाला बघायला मिळेल.
अ, तर अ, ते सगळं काही आहे आणि मला खूप आवडलं, म्हणजे अ, सगळ्यांबरोबर काम करायला मला हो जास्तच म्हणजे.
माझ्याबद्दल.
तुझ्याबद्दल जास्त बोला, शेजारी उभी.
हा
खूप आवडलं आणि माझी फर्स्ट मराठी फिल्म आहे, तर अ, मला असं वाटतं की मी खूप लकी आहे आणि माझ्या आयुष्यातला हा one of the best decisions आहे. मी नशीबवान अ, मानते स्वतःला की मी ही फिल्मचा भाग आहे आणि I hope that everybody likes my character and my role.
तिच्या तिच्या या बेस्ट डिसिजन असं ती म्हणली, याच्यावर तुम्ही अगदी तुम्ही अगदी डेफिनेटली विश्वास ठेवू शकता, कारण बाय प्रोफेशन ती सी ए आहे आणि सी ए लोक असं असा तसा डिसिजन नाही घेत.
One of the best. <laughs> Yes, I'm a chartered accountant. So, um, yeah, I take calculated decisions.
हो,
<laughs>
रोज नवा मौसम नी रोज नवी चाल, नजरेचे हार किती करतात वार, आली गेली आली गेली छोडणार यार, आली गेली आली गेली छोडणे
आले.
थोडं नाही यार.
वार, खाली पिली दूध नाही दिल्लाची तार. ऍक्च्युली हे दिल्लाची तार आता एक फेब्रुवारी पासून संपूर्ण महाराष्ट्राच्या थिएटरमध्ये गाजणार आहे, एवढंच म्हणायचंय. आणि हिने सी ए केलंय, दोन दोन अक्षरं शिकली ती पण उलटी.
हा मग आ, आणि
दुसरी दुसरी
हा लय हा लय हा लय जुना जोक आहे.
मधलं गाळलं आणि मधलं गाळलं.
एकदा सी ए म्हणजे कम्प्लीट आराम होतो,
दुसरी
हा
हा, किंवा सी ए म्हणजे दोन अक्षरं शिकली ते पण उलटी नाही, पण ती बरोबर कॅल्क्युलेटिव्ह आहे.
ते बी ए, ते बी ए, ते बी ए.
हा ना, ते आपण चालू ना
ते एसी वाला जोक.
हा
म्हणजे
एला बीला थंडी नाही नाही बीला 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 थंडी का वाजत नाही?
बरं तो जोक सोड, मी का व्हेरी गुड.
कारण का बाजूला एसी असतो. असं कसं? मग तो उलटा होतो तो.
ओ वाव.
अच्छा ओके, आता आणखीन एक जोक सांगतो. एक एक बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, हे काय खूप मस्त आहे, ज्यांचे लग्न झाले त्यांना कळेल. एक बायको आपल्या नवऱ्याला म्हणते हॅपी न्यू इयर, तो नवरा म्हणतो प्रॉमिस. हे बघा बघा ही आजची परिस्थिती आहे. त्यामुळे लग्न व्हायच्या अगोदर सर्व लाईन व्यस्त असतात मित्रांनो, लक्षात ठेवा.
हा
पण पण प्रमोशनच्या निमित्ताने आहोत, मजा करतोय आणि धमाल करतोय. काय बोलायचं बोला.
नाही नाही, आता तुझ्याबद्दल सांगायचं, आता तुझ्याबद्दल.
अरे मी झालं माझं नाही, पण मस्त यार. एकतर ह्या वर्षातली माझी पहिली फिल्म आहे जी रिलीज होते. दोन हजार अठरा खूप धमाकेदार गेलं आहे, खूप छान प्रेम मिळालं आहे, प्रत्येक सिनेमावर कामावर प्रेम मिळालं आहे. आम्ही दोघं तर त्या प्रेमात अजूनही आहोत, आम्हाला तर वर्षाव होतोच आहे. सो तेच पुढे नेण्याचं काम सर्व लाईन व्यवस्थित करते, कारण दोन हजार अठराला पहिल्या आठवड्यात मा सिनेमा आला, ज्या सिनेमाचा मी भाग होतो तो म्हणजे ये रे ये रे पैसा. तो तुफान चालला होता, लोकांनी त्याच्यावर त्या सिनेमावर खूप प्रेम केलं होतं. सो दो म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला काहीतरी येणं हे माझ्यासाठी खूप चांगलं असतं. तर यावेळेला एक फेब्रुवारीला येतं आहे आणि ते म्हणजे सर्व लाईन व्यस्त आहे. तर नट म्हणून आनंद आहे आणि एक्साइटमेंट आहे, कारण सगळेच आम्ही सगळे जे कलाकार आहोत ते एकमेक एकमेकांचे मित्र आहोत, ऑफस्क्रीन भेटत असतो, पण काम करण्याची संधी ह्या निमित्ताने पहिल्यांदा बऱ्याच लोकांबरोबर आली. सो ते एक ट्युनिंग होणं आणि ते छान पद्धतीने प्रेझेंट होणं उलट मला खूप मस्त वाटतं. प्रदीपचे आणि अमोलचेही आभार, कारण प बिंग अ प्रोड्युसर पहिला सिनेमा आहे तो त्या पद्धतीने प्रेझेंट व्हावा असं विचार करणारा निर्माता, आणि मी मला जो सिनेमा करायचा आहे तो असाच सिनेमा आहे आणि आपण असंच करूया असं विश्वास असणारा प्रदीप, या दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. कारण काय welcome करणं खूप गरजेचं असतं आणि ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या सगळ्यांचे कॅरेक्टर्स सिनेमात आवर्जून एक गोष्ट सांगेन की जेव्हा दोन हिरो असतील तर काय प्रॉब्लेम नाही, दोन मित्र काम करत काय प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा एका सिनेमात चार पाच हिरोईन असतात तेव्हा तो म्हणजे मी ऐकलं आहे गॉसिप्स होतात की बाबा ह्याचा रोल केवढा, त्याचा रोल केवढा, मग तिचं काय. मला मला खूप बरं वाटतं मी नशीबवान नट म्हणून की आमच्या सेटवर तसं काहीच झालं नाही. प्रत्येक ही प्रत्येक ॲक्ट्रेस ही आपल्या को आर्टिस्टवर एवढं छान, एवढं रिस्पेक्टफुल आणि एवढ्या छान पद्धतीने प्रेझेंट होत होत्या, वागत होत्या. सो हे खरं माणूस चांगला असेल तर व्यक्तिमत्व चांगलं दिसतं, त्या पद्धतीचं आहे. तो ह्या चांगल्या माणसांबरोबर राहण्याची आणि काम करण्याची संधी मला मिळाली. सो I am खूप एक्सायटेड आहे, मी खूपच एक्सायटेड आहे.
सर्व लाईन व्यस्त आहे मध्ये मात्र मी अर्पिता आहे आणि सर्व लाईन व्यस्त आहे हा सिनेमा तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतोय. तुम्हाला या इंटरव्ह्यूमधून लक्षात येत असेल की प्रत्येक कलाकाराची काय एनर्जी आहे इथे आणि हीच एनर्जी तुम्हाला चित्रपटात बघायला मिळेल. अत्यंत मेहनतीनं आणि खूप प्रेमाने हा सिनेमा सिनेमा बनवला आहे. प्रदीपची पहिली फिल्म आहे, त्याच्यानंतर अमोल गुप्तेकरांचीही पहिली फिल्म आहे, प्रोड्यूस करतात ते, प्रदीप डिरेक्ट करतोय. आणि हे हे माझे इतके जवळचे माझे मित्र कलाकार, हे यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळते, खरंच खूप छान वाटतंय. कारण सिनेमामध्ये एक नट आणि एक नटी अशा प्रकारचं खूप आलेले आहेत, पण मला असं वाटतं मराठीमध्ये हा पॅटर्न म्हणजे आपण गोलमाल बघतो, आपण ऋषिकेश मुखर्जींच्या फिल्म्स बघितले, त्याच्यात मल्टीस्टारर फिल्म आहे ती, पण तरीसुद्धा त्यांच्यामध्ये जी धमाल आहे ती मराठीमध्ये बघायला मिळाली नव्हती आणि ती मराठीमध्ये आम्ही घेऊन येतोय. तर हा एक वेगळा अनुभव असणार आहे प्रेक्षकांसाठी आणि आमच्यासाठी खूप वेगळा होता, कारण आम्ही सगळेजण एकत्र काम करताना जी धमाल आली, मला असं वाटतं ती पडद्यावर रिफ्लेक्ट होतीये आणि ती तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. सो एक फेब्रुवारीला सर्व लाईन व्यस्त आहे चित्रपटगृहात येतोय, तुम्हीही नक्की या आणि नक्की बघा.
संस्कृती फोटोग्राफरची भूमिका करते, तो काय म्हणजे काय?
अरे वा, हे ऑलरेडी माहिती आहे. That's so amazing. नाही, मी त्यात आत्ता जस्ट विचार करत होते की जसा कॅमेरा आमचा the cameraman असा पकडला आहे, तो एक्झॅक्टली तसा मला शिकावा लागला होता आणि तो हँडल करायला लागला होता. आणि तुमची कमाल आहे, कारण का तो अतिशय जड असतो आणि तो गळ्यात घालून फिरावा लागतो. तर जवळपास मी शूटिंगच्या दरम्यान सेटवरची स्टील फोटोग्राफर होते आणि मी खरंच फोटो काढलेत बाय the way. पण हाच सगळ्यात एक्साइटिंग पार्ट होता माझ्यासाठी. फोटोग्राफर मी कधी परफॉर्म केलेलं नाही किंवा इनफॅक्ट कॉमेडी जॉनर कधी परफॉर्म केलेला नाही आहे. बिलीव्ह it or not, पण कॉमेडी जितकी जितकं आपण खळखळून हसतो ते तितकंच अवघड असतं पोर्ट्रे करायला स्क्रीनवर. त्यामुळे प्रचंड टेन्शन आलं होतं की आता कसं करायचं. त्यात Siddharth Jadhav, त्यात हेमांगीताई, जे म्हणजे ह्या जॉनरचे मास्टर्स आहेत. आणि पहिल्यांदा असं काही करताना ना जरा टेन्शन होतं, पण एकदा तुम्ही सेटवर शिरलात आणि ते कॅरेक्टर हातात आलं की मग ते सगळं इझी फ्लोईंग आणि अशा सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. अगेन मी म्हणेन आमची का स्टारकास्ट अमेझिंग आहे, एक्स्ट्रीमली कोऑपरेटिव्ह, कारण जेव्हा तुमचं काम चांगलं होत असतं आणि जेव्हा तुम्हाला मजा येत असते, it's always because of the star cast आणि तुमची टीम असते. तर डेफिनेटली खूप मजा आली. आमचे डिरेक्टर प्रदीप सर, त्यांनी पण खूप मोकळीक दिली होती. He is a very artist director असं मी म्हणेन, कारण का आम्हाला तेवढी मुभा होती आमचं कॅरेक्टर डेव्हलप करण्यासाठी. आणि जाता जाता इतकं सांगेन की फर्स्ट ऑफ फेब्रुवारीला आमची ही फिल्म येते सर्व लाईन व्यस्त आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या लाईन फर्स्ट फेब्रुवारीला आमच्यासाठी व्यस्त ठेवा. आणि बाय the way, माझ्या माझ्या फिल्ममध्ये एक असिस्टंट आहे कॅमेराचा आणि तो तो गौरवनी अर्थात प्ले केला आणि तो अमेझिंग प्ले केला. त्याचं नाव ठीक, ओ सॉरी, तू बोल.
अ, नमस्कार. आता आमची फिल्म सर्व लाईन व्यस्त आहेत एक फेब्रुवारीला संपूर्ण चित्रपटगृहात येणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर तुम्ही नक्की जा, फिल्म बघा. आणि एवढंच सांगेन की आत्तापर्यंत सगळ्यांनी सांगितलं, सिद्धूदाने, सौरभदाने, सगळ्यांनी सांगितलं, संस्कृती मॅम, सगळ्यांनी सांगितलं, खूप ह्या सिनेमामध्ये ना कॅरेक्टर आहे, त्यामुळे ही फिल्म खूप गोड आहे. कॅरेक्टर आहे, प्रत्येक कॅरेक्टर आपली छाप सोडत आहे आणि ती ते पुढे जाते, त्या ती फिल्म कॅरी करते. तर तुम्ही नक्की जा एक फेब्रुवारीला फिल्म बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा आमची फिल्म सर्व लाईन व्यस्त आहेत. Thank you.
सर्व लाईन व्यस्त आहे या फिल्ममध्ये मी सायलीचा कॅरेक्टर प्ले करते. अ, ती एक इव्हेंट मॅनेजर आहे, गोड आहे, इनोसंट आहे, कन्फ्युज्ड आहे आणि ते जी कन्फ्यूज ती स्वतः आहे ना, तसंच आजूबाजूला पण कन्फ्यूज आणि अ, असं सिच्युएशन्स आहे आणि ते कन्फ्युजन आम्ही ऑफस्क्रीन पण होतं आणि तेच तुम्हाला ऑनस्क्रीन पण दिसेल. तर अ, असं सगळं धमाल अ, तुम्हाला बघायला मिळणार. म्हणजे अ, अ, मी आधी स्वप्नील जोशी, सुबोध भावेंबरोबर काम केला होता. आता मी अ, Siddharth Jadhav, Saurabh Gokhale, गौरव, हिमांगी, स्मिता, राणी आणि संस्कृतीबरोबर काम करते. आणि अ, एवढी मोठी स्टारकास्ट आहे आणि एवढी दिग्गज कलाकार आहे, ते ह्यांच्याबरोबर काम करायचं म्हणजे मी थोडंसं नर्वस होते, कसं असणार, कारण मी हिंदी खूप केलं आहे आणि मराठीमध्ये पहिल्यांदा एवढी मोठी स्टारकास्ट आणि थोडीशी कॉमेडी फिल्म आहे, हे करताना थोडी नर्वस झाले होते. पण सगळे एवढे सपोर्टिव्ह होते, सीन्स करताना एवढे हेल्पफुल होते, एवढे गिव्ह अँड टेक चांगले होते, त्याच्यामुळे सगळं सोपं वाटलं आणि खूप इझी वाटलं करायला आणि अ, खूप धमाल आली. तर हेच तुम्हाला ऑनस्क्रीन ऑनस्क्रीनही दिसेल. तर सर्व लाईन व्यस्त आहे हे फिल्म तुम्ही बघा फर्स्ट फेब्रुवारीला तुमच्या तुमच्या जवळच्या चित्रपटागृहात.
चित्रपट नाही नाही चित्रपटापटा असं बघा, चित्रपटापटा बघा. ये ना तू दिसत इकडे राईट लाईट.
सर्व लाईन व्यस्त टीम कडून तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या.
चित्रपटगृहांना
हार्दिक शुभेच्छा.